दिनांक म- वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रो रोजी दुपारी चार वाजता मौजे शिदेवाडी, तालुका आष्टी, जिल्हा बीड येथील शेतकरी अ, गो अ, गोपाळराव बाबूराव खंडागळे यांच्या पत्नी भाग अ, भागुबाई उर्फ भाग्यश्री गोपाळराव खंडागळे या दुपारी या अ, मांड मांडवा ते शिदेवाडी या रोडवरील माळेवाडी नदीच्या कट काडेला शेळ्या चारत होत्या. शेळ्या चारत असताना वरून अचानक अ, प- नदीला पूर आला व शेळी त्यांची नदीत वाहून चालली, म्हणून त्यांनी शेळीला पकडण्याचा प्रयत्न केला. प- पकडण्याचा प्रयत्न करीत असतानाच त्यांची शेळी वाहून गेली व त्या त्याबरोबर त्याही वाहून गेल्या. त्यानंतर गावातल्या शेतकऱ्यांनी, गावकऱ्यांनी व पाहुणे रावळ्यांनी त्या महिलेला म्हणजे शोधण्याचा प्रयत्न केला, तर दुपारी अ, अ, त्यांना काही ते आढळून आले नाही. पण आणि जरा संध्याकाळी सात वाजता ती महिला एका अ, नदीच्या अ, प्रवाहात अ, झाडामध्ये अडकून आलेली दिसली. त्यानंतर संध्याकाळी सात वाजता खबर मिळाल्यानंतर आष्टीच्या तहसीलदार व मी अ, ग्राम महसूल अधिकारी बाळासाहेब बंदे घटनास्थळी पोहोचलो व आम्ही तसेच गावकरी मंडळी, पाहुणे रावळे यांनी त्या महिलेचे अ, शव अ, प्रेतवरती काढले व व पुढील अ, शवविच्छेदन व उत्तरक्रिया करण्यासाठी आष्टीच्या ग्रामीण रुग्णालयात म्हणजे दाखल केले व एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अ, साडेनऊ वाजता त्या महिलेचा अंत्यविधी अ, शिदेवाडी येथे करण्यात आला. आणि आज तिचा म्हणजे सावडण्याचा कार्यक्रम होता, पण नदीला भरपूर पाणी आल्यामुळं त्या गावकऱ्यांना तिला सावडता सुद्धा नाही आलं. त्यांना म्हणजे कासारी मार्गे त्यांना जावं लागलं व तिला सावडण्यात आलं. पुराची प- अत्यंत म्हणजे प्रचंड पाणी आलेलं आहे. शेतकऱ्यांचं म्हणजे अतोनात नुकसान झालंय पिकात आणि आता सुद्धा म्हणजे नदीला म्हणजे भरपूर पाणी आलेलं आहे. हा, त्यांना म्हणजे आम्ही अं, आष्टीच्या माननीय तहसीलदार वैशाली पाटील यांच्याशी बोलणं झाले. त्याही स्वतः आल्या होत्या. त्यां- त्या म्हणल्या की आपण त्यांना म्हणजे अं, चार लाखाचा चेक आपण म्हणजे देणार आहोत. त्यासाठी ग्रामीण आरोग्य केंद्र व पोलीस स्टेशनकडून पोस्टमार्टम रिपोर्ट व पोलीस पंचनामा येण्याचं बाकी आहे. ते मिळाले की लगेच आपण त्यांना म्हणजे चार लाखाचा चेक व अ, इतर जी शासकीय मदत आहे ती आपण देणार आहोत. त्या पुराच्या न- पाण्यामध्ये वाहून गेलेले आहेत असे शेतकऱ्यांनी सांगितलेलं आहे.